हा महाराष्ट्राचा आहे की नाही हा प्रश्नचिन्ह उभा राहिला होता. कारण त्या काळामध्ये शिजली जाणारी भाकरी आपली होती, परंतु त्याच्याने पोट मात्र कुणा औराचंच भरत होतं. इथली जमीन आपली होती, परंतु त्याच्यावरती राज्य मात्र कोणी दुसराच करत होता. मग अशा काळामध्ये या होरपळून गेलेल्या जनतेला वर काढण्याचं आणि स्वतःची ओळख काय आहे, तुम्ही कोण आहात याची जाणीव करून देण्याची खूप गरज होती. आणि अशा काळामध्ये सुद्धा एक महामानव जन्माला आले आणि त्यांचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले व्यक्ती होते ज्यांनी मराठी माणसाला तू मराठी आहेस आणि तू महाराष्ट्रातला माणूस आहेस ह्याची जाणीव करून दिली. आणि छत्रपती शिवाजी महाराज, बरेच लोक म्हणतात आमच्या फक्त मराठ्यांचे होते, ते मराठ्यांचे नव्हते, ते माणसांचे होते. कारण की त्यांनी माणुसकी जिवंत कशी ठेवायची, माणसाने माणसाची माणसासम कसं वागायचं, जे साने गुरुजींची वाक्य आहेत ना, त्या वाक्याची खरी उदाहरणं काय असतं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं. आणि म्हणूनच आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आजचा हा दिवस जर पाहतोय तर मगासपासून आपण सर्व मानवंदना बाबासाहेबांसाठी दिली आहेत. मग अशा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सुद्धा एक मानवंदना व्हायलाच पाहिजे. म्हणून कुणाल पाटील आणि ग्रुप तुमच्या समोर लगेच घेऊन येत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ही मानवंदना. एकच राजा इथे जन्मला. जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या.
महाराष्ट्र, या महाराष्ट्राची ओळख 350 वर्षापूर्वी अवघ्या जगाला झाली. ती म्हणजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी, उंचच उंच सुळक्यांनी, कडेकपाऱ्यांनी आणि अभेद व बेलाग अशा गडकोटांनी, निष्ठावंत मावळ्यांची तसेच आदर्शवान स्वराज्याची व अर्थातच आपणा सर्वांच्या हृदयामध्ये असलेले श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांची. पण आता आपण काय दाखवतो? ढासळलेले बुरुज, पडलेली तटबंदी, अक्राळ.